सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra Navnirman सेनेने भूमी अभिलेख अधीक्षकांच्या कार्यप्रणाली विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. धुळे शहरातील वादग्रस्त भूखंडावर आमदार मंजुळा गावित यांचे नाव कसे आले? या प्रकरणात मोठा आर्थिक व्यवहार झाला असल्याच्या तक्रारीवर वर्षभरानंतरही कारवाई न झाल्याने मनसेच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात धरणे आंदोलन करण्यात आले. धुळे शहरातील एक वादग्रस्त भूखंडावर साक्रीचे आमदार मंजुळा गावित यांचे नाव आले कुठून? या संदर्भात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वाती लोंढे या भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्हाला देखील या संदर्भात कुठलीच माहिती नाहीये. त्यामुळे या प्रकरणामध्ये मोठा आर्थिक व्यवहार करून खोट्या लाभार्थ्यांची नावे या भूखंडावर लावण्यात आली असल्याचा गंभीर आरोप मनसेचे जनहित विभाग जिल्हा प्रमुख जितेंद्र बैसाणे यांनी केलाय. मनसेचे वर्षभरापूर्वी भूमी अभिलेख कार्यालयात तक्रार दाखल केली होती, मात्र या तक्रारीची अद्याप कोणतीही दखल घेण्यात आलेली नाहीये. उलट संबंधित अधिकारी तक्रारदारांनाच वेठीस धरत असल्याचा गंभीर आरोप मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला. याच प्रकरणाकडे प्रशासनाने लक्ष वेधण्यासाठी आणि जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख स्वाती लोंढे यांच्या विरोधात मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील क्यूमाइन क्लब येथे एकत्र येत धरणे आंदोलन केलंय. यावेळी भूमी अभिलेख अधिकाऱ्यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. या आंदोलनामुळे प्रशासकीय वर्तुळात खळबळ माजली आहे.
आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की श्रीमती स्वाती लोंढे, जिल्हा अध्यक्ष भूमी अभिलेख यांच्या विरोधात आज आम्ही आंदोलन करत आहोत व त्यांचे लाडके उपाध्यक्ष श्री भूषण घाडगे यांच्या विरोधात आणि त्यांचे जे बेकायदेशीर कामं करणारे कर्मचारी आहेत या सर्वांच्या विरोधात आज आम्ही आंदोलनाला बसलो आहोत. दिनांक 25/10/2024 पासून आम्ही अर्ज व तक्रारी अर्ज देत आहोत. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची स्वाती लोंढे हे कारवाई करत नसल्यामुळे आज आम्हाला हा पर्याय शोधावा लागला.
काय नेमकं प्रकरण आहे?
प्रकरण असं आहे की जो 2012ला 3555 हा जो भूखंड होता तो 2012ला मीच त्यातले दोन कर्मचारी निलंबित केलेले होते आणि आहेत. त्याचं कारण असं होतं की ते कार्डच बेकायदेशीर बनवले होते मिळकत पत्रिका. त्या मिळकत पत्रिकेवर 2012 पासून बंद पाहिजे होतं, ते अजूनही ओपन आहे आणि त्याच्यावर जे बेकायदेशीर नोंदी लावण्यात येत आहे, खरेदी लावण्यात येत आहे. ऑलरेडी ती जागा आहे चर्चची, ती जागा कोणाला देता येत नाही, विकता येत नाही, लीजवरच ती देऊ शकतं, ते पण चर्चची अथॉरिटी असल्यावरच. पण स्वाती लोंढे यांचे बेकायदेशीर नोंदी लावणं आणि 2012 पासून ते कार्य चालू आहे.
आम्ही सर्व पुरावे दिले तरी सुद्धा कुठल्याच प्रकारची कारवाई करायला त्या धजत नाही. आणि त्यांचे जे लाडके भूषण गाडगे ते ऑफिसमध्येच बड्डे मनवता, हा शासनाचे <clears throat> उल्लंघन करतात ते परवानगीचं. त्याच्यानुसार ते जी नोंद लागलेली आहे 7703 ही जी एक नोंद आहे ही एकाच कार्डावर मिळकत पत्रिकेवर दोन ठिकाणी लावण्यात आलेली, एक श्रीमती आमदार मंजुळाताई गावित <clears throat> तसेच एक कपिल संतोष रेलन या दोन कार्डांवर लावण्यात आलेली. याचाच अर्थ असं होतं की स्वाती लोंढे यांच्यावर आमदार गावितांचा काय दबाव आहे का प्रशासनाचा दबाव आहे, हा एक कळीचा मुद्दा आहे. जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही 7 दिवसाच्या आत, अन्यथा आम्ही न्यायालयात खटाळ खटाळ आंदोलन करण्यात येईल. यांची त्यांची नोंद घ्यावी व प्रशासनाने पण नोंद घ्यावी. एक महिला असल्या कारणाने आम्ही त्यांना मान सन्मान देऊन धरणे आंदोलन करतोय. अन्यथा राजसाहेब आणि अमित साहेबांचा आदेश आहे की आंदोलन वगैरे करायचे नाही, डायरेक्ट खटाळ खटाळ करायचं. पण एक महिला असल्यामुळे त्यांचा आदर करतो, आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.